ते ना ते ओंबिलाने बनवलेलं घर आहे. ते झाडावर चढल्यानंतर ना ते कर्दीच्या झाडावर आहे, पण ते काजूच्या झाडावर असतं किंवा आंब्याच्या झाडावर असतं. ते डोक्यामध्ये जर पडलं ना किंवा डोकं जर आतमध्ये घुसलं ना तर पूर्ण ते ओंबील आहेत ना, ओंबील रेडवाले मुंगी, एकदा ते पूर्ण अंगावर घुसले तर काय खरं नाही.
चांगला आहे ना मसाला, सगळ्या करवंदांना लागलेला आहे. तर आता मी बरणी घेतली, त्याच्यामध्ये ना भरणार आणि नंतर मग मी वरून तेल टाकणार.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही रानात आलेलो आहोत. कोण कोण आलं आहे? भारती, पाटची प्राप्ती, थोडे लपडी गोडे. ओके, तर आम्ही आलेलो आहोत करवंद काढायला. करवंद पिकलेली नाही, हिरवी करवंद लोणच्यासाठी. तर ती करवंद आम्ही घेऊन जाऊ. लोणचं वेगळ्या प्रकारचं घालता येतं. लोक आवळ्याचं, आंब्याचं, भरपूर काय काय प्रकारचं बनवतात. काय काय लोक चिकनचं पण लोणचं बनवतात आपल्याकडे ना, बाहेरच्या राज्यांमध्ये वगैरे. तर आज आम्ही करवंद काढून घेऊन जाणार आहोत. करवंद आता पिकायला लागलेत, पण आता हिरवी करवंद आम्ही लोणच्यासाठी घेऊन जाऊ. ते लोणचं आम्ही बनवू, दाखवू तुम्हाला. चला तर मग करवंद काढूया. हा आहे कुड्या. हे कुड्याच्या पानाचे आहेत ना, हा कुड्याची या जी फुलं दिसतात ना, फुलं हे बघा घालतात. या कुड्याच्या फुलांची ना भाजी चांगली होते. त्याला सुकवायची आणि नॉनव्हेजच्या दिवशी त्याच्यामध्ये कोलिम टाकून चांगली भाजी होते. तर आपण या कुड्याची पानं दिसतात ना, त्याचा आपण उपयोग आहोत ना. करवंद काढण्यासाठी जो कोका आहे ना, कोका, कोका त्याला बोलतात. म्हणजे घरातून काय आणलं ना त्याच्यामध्ये हे बनवायचं, भेलवाला कसा बनवतो कागदाचं, तसं आपण या कुड्याच्या पानांचा कोका बनवणार आहोत. मग त्याच्यामध्ये करवंद काढायची. दाखवू तुम्हाला कशी हे करतात ते. हे आहे करवंदीचं झाड. हे झाड म्हणजे काटेरी असतं. हे झाड वेळ दोन्ही पण बोलता येईल. पण त्याचं झाड जे बनतं ना, म्हणजे झुपकेदार बनतं. हे बघा, झुपकेदार बनलं आहे पूर्ण, म्हणजे झुडूप टाईप बनतं ते, एक जाळ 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 बनते. बघा, हे करवंद आहेत ना, हे बघा, ते पिकायच्या, त्याच्यावर कलर चेंज झाला आहे ना, हे पिकायच्या तयारीमध्ये आहे. हे काटेरी असतं झाड. हे बघा, त्याला काटे दिसतात का? हे बघा, हे काटेरी असतं. आणि ह्या झाडांना जी कोवळी पालवी बघा फुटते, म्हणजे त्याला कोंब बोलतात, कोंब. बघा इथे वरती फुटला आहे तो कोंब आहे ना, हे बघा, असा कोंब चांगला होतो, दिसतो ना तो, सोलून खायला मजा असते. म्हणजे हा का एक कोंब कोवळा. ओके. आणि हे ह्याला करवंद लागायच्या अगोदर जी फुलं येतात ना व्हाईट व्हाईट, ती पण खायला मजा असते. आणि या पानाचं पिपंदरी बनवतात.
भारती आता काय बनवते? कोका.
हो का?
अरे करवंद काढायला भारती बनवत आहे कोका. कोका म्हणजे भेलसाठी बघा कागदवाला असतो तसा कोका बनवते. प्रोसेस चालू आहे त्याची, बनवते तोपर्यंत. मला हे बघा, हे करवंदीचं झाड आहे, इकडे एक आहे. ते वाढतं कसं एकदम जाली टाईप वाढतं हे बघा. आणि करवंद कशी पिकली ना त्याच्यामध्ये एक खेळ आहे, म्हणजे असा एक भारती बनवते बघा. खालून ते हे बनवला. चालेल, प्रोसेस लागू चालू चालू.
ठीक आहे. आता ह्याच्यात पानं टाकते.
हे मगाशी बघा आपण कुड्याची पानं काढलेली,
कुड्याची नाही ती, ह्याची कुड्याची नाही.
आयन किंजल आहे, अजून टाक.
हा
हे बघा तयार झाला आहे कोका.
चांगला बनवते का?
हां, त्याच्याखाली दगड टाक,
हां,
छोटीशी दगड घे, बस झालं. खाली लाभ त्याला, त्याचा फोटो काढतो होता.
हो का?
तयार झालेला आहे काढायला. फक्त ती पानं ठेवून देस.
घट चिंचाचा घट.
चिंचा घट चालेल, काढ त्याच्यामध्ये. त्याची करवंदाची कशी चटणी पण चांगली होते. चटणी करतात, लोणचं करतात. हे करवंद पिकली ना की अशीच पण खाता येतात. जर अजून वर्षाचे 12 महिने जर टिकवायचे असतील तर त्याला सुकवायचे. पहिला आम्ही टोपल्या वगैरे घेऊन यायचो करवंद हे करायला, मग त्याच्यामध्ये कशी ती घेऊन जाऊन सुकवायची, लय भारी लागायची. आता काही लोक नाही कोण येत रानामध्ये करवंद काढायला वगैरे. पहिल्यासारखी मजा म्हणजे आताची मुलं माणसं नाही करत. पहिला आंबे सुकवायचो, करवंद, आळू. हे बघ, हे करवंद, हे बघ, ती चांगली पिकायची तयारी चालू आहे ना. पाऊस गडगडतोय, पाऊस भरलाय बघा, आज गडगडणं चालू आहे.
पाऊस पडेल पण
बहुतेक पावसाचे दिवस भरले,
गडबड
यायचे दिवस चालले, जवळ आले. हे बघा गडगडतोय ना, आगोट चालू झाला.
तरी करवंद काय करते?
करवंद पिकले आहेत,
पिकलेत म्हणजे थोडेसेच पिकलेत, पाहिजे तसे पिकले नाही.
दुसऱ्या जाली पिकले आहेत ना, आपण दुसऱ्या खाल्लेले ते. अरे पटा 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 पटा. हे जे लाल मुंगी दिसते ना, हे जंगलात सर्रास आवडत्या. त्याला आमच्या भाषेमध्ये काय बोलतात, डोंगला, डोंगला, ओंबील, ओंबील, सॉरी ओंबील. पण हे हे जे चावतात ना भारी चावतात का ते हे पाणी सोडतात, जाळ सुटतो त्याला. सर्रास ही लाल मुंगी ओंबील ओंबील सगळीकडे रानामध्ये आढळतात आणि ही घरट्यानुसार राहतात, म्हणजे त्याला जाली बनवतात. तर पूर्ण तो डोक्यात पडला ना त्याचा काय बोलतात तो, तर काहीतरी बोलतात घरटं, पूर्ण अंग व्यापून टाकतो. हे बघा लाल मुंगी ओंबील ओंबील. हे बघा हे दिसते ना ते ओंबिलाने बनवलेलं घर आहे. हे झाडावर चढल्यानंतर ना ते कर्दीच्या झाडावर आहे, पण ते काजूच्या झाडावर असतं किंवा आंब्याच्या झाडावर असतं. हे डोक्यामध्ये जर पडलं ना किंवा डोकं जर आतमध्ये घुसलं ना तर पूर्ण ते ओंबील आहेत ना ओंबील, रेडवाले मुंगी, एकदा ते पूर्ण अंगावर घुसले तर काय खरं नाही. हे बघा हे असं घर असतं त्यांचं, त्याला बोलतात जंगलात आढळणारी सर्रास आढळणारी लाल मुंगी ओंबील. अशा प्रकारे आम्ही हा कोका भरून करवंद काढलेले आहेत. हे बघा कलरमध्ये आले ना, पिकायच्या तयारीमध्ये आहेत. तर आता आम्ही हे घरी घेऊन इथे लोणचं बनवणार आहोत, लोणचं चटणी.
लोणचं बनवून उरली तर चटणी पण बनवू.
हो
करवंदाचं लोणचं बनवण्यासाठी आहे ना मी तेल घेतलेलं आहे. तर तेल आता आहे ना गरम करणार आहे. गरम म्हणजे कडवणार आहे ते तेल. आणि ते तेल आहे ना कडलं ना की थंड करणार आणि त्याच्यानंतर मग करवंदाच्या लोणच्यामध्ये ते ओतणार मी. आता आहे ना मी गरम ते आता तेल आहे ना मी गॅसवर ठेवलेलं आहे.
दुसरं
हे आहेत ना आता मगाशी रानातून आणलेले आहेत ना करवंद, ते आता एका आहेत ना भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता आहे ना मी त्याला ना स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्याला चीक आहे ना, तर आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ती धुवून घेतली ना की पुसून घेणार कॉटनच्या कपड्याने आणि ते कापणार, म्हणजे ह्याचे दोन भाग करणार आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे, म्हणजे ते थंड व्हायला वेळ लागतो ना. हे आता आहे ना मी स्वच्छ धुवून घेणार आहे. मी आता हे ना सगळे कटिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे सगळे कट करून घेणार आहे, सगळे कटिंग करून घेते. मग दाखवते. काल संध्याकाळी आम्ही रानात गेलेलो ना, तिथून काल करवंद आणलेली ही लोणचं करण्यासाठी. तर काल संध्याकाळी म्हणजे रात्री, काल संध्याकाळी आणली आणि रात्री मग आहे ना ही कापून ठेवलेली स्वच्छ धुवून. आणि रात्रभर आहे ना ही करवंद चीक सुकण्यासाठी आहे ना तसेच ठेवलेले. तर मी आता त्याचं आहे ना लोणचं घालणार आहे. तर आता लोणचं त्याच्या अगोदर आहे ना मग आता ते लोणचं घालणार आहे. तर त्यामध्ये मी आता पहिले मीठ घालणार आहे, मीठ घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये ना 3 चमचे ना मीठ घातलं आहे. त्याच्यानंतर एक घरगुती लाल तिखट घालते, हळद, हळद घालते. आणि हे आंब्याचाच लोणचा मसाला आहे, तर मी तो करवंदासाठी यूज करणार आहे. हे बघा, बेडेकरचा आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्या लोणच्यामध्ये आहे ना सगळं असतं, म्हणजे मोहरी वगैरे, त्यामुळे मी काय जास्त ॲड करणार नाही, वरून मोहरी घालणार नाही. मीठ, हळद आणि लोणच्याचा मसाला. आणि आहे ना हे चांगलं मी मिक्स करून घेते. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये हे ना रात्री तेल गरम करून ठेवलेलं, ते थंड झालेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये ना थोडं थोडं करून ॲड करते, जास्त नाही आधी करणार आहे, नंतर हे बरणीत भरते वेळी मी थोडं ॲड करणार आहे. हा चांगला मसाला लागावा म्हणून यासाठी मी थोडं तेल ॲड करून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चवीला छान लागतं लोणचं, म्हणजे हे 8 दिवसांनी तयार होतं हे लोणचं, चांगलं म्हणजे खाऊ शकतो, खाण्यासाठी ते तयार होतं 8 दिवसांनी. ना मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी आहे ना एका बरणीत भरणार आहे. हे बघा, चांगला आहे ना मसाला, सगळ्या करवंदांना लागलेला आहे. तर आता मी बरणी घेतली, त्याच्यामध्ये ना भरणार आणि नंतर मग मी वरून तेल टाकणार. आता ही मी बरणी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना हे करवंद भरते. त्याच्यामध्ये आहे ना मी थोडं वर येईपर्यंत तेल घालणार, नंतर ते तेल आहे ना वरती येतं, त्यामुळे ना आणि हे नंतर आहेत ना ते खाली बसतील, करवंदाची फोडी आहेत ना ते खाली बसतील. हे ना आपण म्हणजे असं एक एक दोन दोन दिवसांनी ना चेक करायला लागणार, लोणचं बघायला लागेल ते कसं तेल किती वरती आलं, त्यानुसार आहे ना आपल्याला कमी वाटलं तर आपण आहे ना नंतर ॲड करू शकतो. त्याच्यामध्ये गरम करून घ्यायचं तेल, पण गरम करून थंड करायचं आणि मग नंतर घालायचं. आता मी आहे माझ्याकडे ते तेल, तर मी ह्याच्यामध्ये ना वरपर्यंत घालते, जेणेकरून ना त्या लोणच्याला बुरशी लागणार नाही. ही फोड आहेत ना नंतर ती खाली बसते. मी आहे ना चमच्याने ना थोडी खाली करून ठेवून घेते आणि तेल आहे ना जरा वरती येईल, म्हणजे जेणेकरून आहे ना बुरशी लागणार नाही त्याला. हे बघा, थोडंसं ना वरतीच पाहिजे तेल.
हे बघा, हे आपलं आहे ना लोणचं म्हणजे घालून तयार आहे. तर मग ते आपण 8 दिवसांनी वगैरे हे थोडंफार तयार होईल ते खाण्यासाठी. लगेच आपल्याला खायचं असेल तर लगेच पण खाऊ शकतो 8 दिवसामध्ये. आणि नंतर ते जास्त जितकं मुरेल करवंदाचं लोणचं तेवढं ते चविष्ट लागेल. अशा प्रकारे आहे ना हे लोणचं घालून आहे ना तयार आहे करवंदाचं लोणचं. आता मी हे साईडने बरणीला लागलं आहे ना मसाला, तो मी ना स्वच्छ म्हणजे साफ करून घेणार आहे, म्हणजे त्याला नाहीतर बुरशी लागेल ना, तर ही बरणी मी साफ करून घेणार आहे.